नमस्कार, मी जयश्री. जयश्री रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे पालक पराठा कसे बनवायची. मुलं सहसा पालक खात नाहीत, मग अशा पद्धतीने वेगवेगळे पालकचे पदार्थ केल्यानंतर मुलं अगदी आवडीने खातात. मग आपण आता पाहूया हा पालक पराठा कसा बनवला आहे. तुम्ही टिफिनलासुद्धा हा देऊ शकता पराठा करून, आणि प्रवासामध्ये जाताना दोन ते तीन दिवस व्यवस्थित राहतो हा पालक पराठा. मग पाहूया आपण आता त्याचा संपूर्ण व्हिडिओ आणि रेसिपीला करूया सुरुवात. तर गॅसवरती पाणी उकळत ठेवायचं. पाण्याला उकळी आल्यानंतर पालक जो आहे तो स्वच्छ धुवून पाठीमागचे एक्स्ट्रा जे देठ असतात ते काढून असा पालक शिजवून घ्यायचा अगदी एकच मिनिटासाठी. तर आता आपला पालक हा शिजलेला आहे. गॅस बंद करायचा. एका भांड्यामध्ये आता थंड पाणी घ्यायचं आणि चार पाच आईस क्यूब पण घालायचे, म्हणजे जो आपला शिजवलेला पालक आहे त्याचा कलर चेंज होत नाही, हिरवागार तसाच कलर राहतो. आता मिक्सरचे एक भांडं घ्या आणि त्यामध्ये जो आपण पालक शिजवलेला आहे तो घाला. हिरवी मिरची, लसूण आणि सर्व हे मिक्सरला बारीक वाटून घ्या. हे पहा, थंड पाण्यामध्ये घातल्यामुळे हिरवागार तो आपला पालक तसा त्याचा अजिबात कलर चेंज होत नाही. तर एका भांड्यामध्ये सर्व ही पेस्ट काढून घ्यायची. तरी सर्व आता पेस्ट इथं काढून घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून ते मी स्वच्छ करून त्यात पाणी घातलेलं आहे. पालकची पेस्ट लागलेली होती त्याला. आणि जितकं बसेल तेवढं ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा चमचा ओवा हातावरती क्रश करून घालायचा, अर्धा चमचा याच्यामध्ये जिरा पावडर घाला, पाव चमचा हळद घाला आणि सर्व मिक्स करून घ्या. सुरुवातीला चमच्याने असं सर्व फेटल्यासारखं मिक्स करून घ्यायचं. छान असा आपला तो पालक पराठा टम्म फुगला जातो. तरी ते सर्व मिक्स करून झाल्यानंतर जे चमच्याला लागलेले आहे ते सर्व हाताने आपण आता काढून घ्या. आणि परत याच्यामध्ये आपल्याला पीठ लागत असेल तर घालायचं. तर इथे सर्व आता हे काढून घेतलं. आता आणखीन याच्यामध्ये एक अर्धी वाटी गव्हाचं पीठ मला लागलं आहे, तर ते मी त्याच्यामध्ये घालून आता हाताने गोळा हा मळून घेत आहे.
खूप छान लागतो पालक पराठा. तरी ते सर्व असं गोळा हा मळून झाला. थोडंसं वरून तेल लावा आणि पूर्ण असं मिक्स करून परत तसंच तो गोळा दहा ते पंधरा मिनिटासाठी भिजत ठेवा. मुलं अगदी आवडीने खातील अशा पद्धतीने. अगदी नाक मुरडणारे, पालक न खाणारे सुद्धा अशा पद्धतीने तुम्ही पदार्थ बनवून दिले तर का नाही खाणार. तर आपण आता झाकून ठेवा दहा ते पंधरा मिनिटासाठी. तर पाहूया दहा पंधरा मिनिटं झालेले आहेत. हे पहा, पीठ आपलं आता पराठ्याचं छान भिजलेलं आहे. आता हवा तसा गोळा करून घ्या, म्हणजे लहान किंवा मोठा पराठा तुम्हाला जसा बनवायचा आहे त्या पद्धतीने याचा गोळा बनवून घ्या. आपण आता पराठा लाटेपर्यंत गॅसवरती तवा तापत ठेवायचा. तरी ते एवढ्या साईजचा मी गोळा बनवून घेतलेला आहे. तुम्हाला हवा तसा तुम्ही घ्या. थोडंसं पीठ लावायचं आणि पराठा लाटून घ्या. अलगद असं लाटण्याने हा पराठा लाटून घ्या. सिंपल आणि साध्या रेसिपी, जयश्री's रेसिपी, कमी साहित्यात कमी वेळेत तुम्ही अगदी आवडीने पाहता. कमेंट बॉक्समध्ये मला कमेंटही देता आणि पूर्ण माझ्या रेसिपी तुम्ही बघता, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते. इथपर्यंत अशा साईजचा पराठा लाटून घ्यायचा. चमच्याने पूर्ण पराठ्याला तेल लावायचं, थोडं वरून असं गव्हाचं पीठ टाकायचं आणि आपण चपातीची घडी करतो त्या पद्धतीने चार पदरी याची घडी करून पराठा लाटून घ्यायचा, किंवा तुम्ही घडी नाही केली तरीसुद्धा चालेल. तर असा अलगद हा पराठा लाटून लहान मोठी साईज तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही बनवू शकता, किंवा तुम्ही या पिठाच्या पुऱ्यासुद्धा बनवू शकता. आपण जशा गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या बनवतो तशा असंच मोठं पान लाटून म्हणजे पोळी लाटून वाटीच्या बिनकाटाच्या वाटीच्या आकाराने तुम्ही याच्या गोल गोल पुऱ्यासुद्धा बनवून पुऱ्या तळून घेऊ शकता. पुऱ्यासुद्धा खूप छान राहतात सात ते आठ दिवस. आपला आता पॅनही तापलेला आहे. तूप किंवा बटर तेल जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही लावा आणि बारीक गॅसवरती दोन्ही साईडनी पराठा आपला खरपूस असा भाजून घ्या.
गॅसची फ्लेम बारीकच ठेवा, म्हणजे छान असा खुसखुशीत आपला पराठा भाजला जातो, वरच्यावर भाजला जात नाही. गॅस मोठा ठेवल्यानंतर पराठा तो वरच्यावरच भाजला जातो, म्हणून गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आणि छान असा दोन्ही साईडनी बटर तूप लावून पराठा हा भाजून घ्यायचा. तर इथे खमंग खुसखुशीत असा पालकचा पराठा आपला भाजून झालेला आहे. अशाच पद्धतीने बाकीचे सर्व पराठे तुम्ही बनवून घ्या. तर इथे आपण आता डिशमध्ये पराठा सर्व करूया. हा पराठा तुम्ही चटणीसोबत किंवा टोमॅटो सॉससोबत, दहीसोबत कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता, पण मी टोमॅटो सॉस घेतलेला आहे. तर आपण आता इथे पाहू शकता किती छान असा आपला हा पराठा खुसखुशीत असा झालेला आहे, अगदी व्यवस्थित भाजलेला आहे. हे पहा, अगदी अलगद असे पदर सुटलेले आहेत. मग कशी वाटली आजची पालक पराठा रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचे, खात राहा, आनंदात राहा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू आपल्या सर्वांच्या आवडीच्या रेसिपी घेऊन जयश्रीज रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.